श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना खूप लोक त्रास देतात, खूप लोक वाईट बोलत असेल, खूप लोक तुम्हाला नावं ठेवत असेल, खूप लोक तुम्हाला सेवा करण्यापासून प्रवृत्त करत असेल, म्हणजे सेवा करू नका, काय होणार आहे सेवा केल्याने. आणि जे खूप जण असे आहे की आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरवणूक लोक आहोत. खूप जण महाराजांची सेवा करतात आणि चार चौघात मिरवता, आम्ही महाराजांचं करतो, म्हणजे तुम्ही खूप मोठे नाहीये, महाराजांची इच्छा आहे म्हणून महाराज तुमच्याकडून करून घेताय आणि तो काळ असतो. तुम्ही जर दुसऱ्यांना राग करत असेल, दुसऱ्यांना वाईट बोलत असेल, तर तुम्ही किती केलेली सेवा असेल ती सगळी नष्ट आहे, सगळी केलेली सेवा त्या व्यक्तीला जाते. म्हणून दुसऱ्याला वाईट बोलू नका. तुम्हाला आणि महाराज चार भिंतीमध्ये नाहीये, मंदिर, केंद्र, मठ याच्यामध्ये नाही, महाराज चराचरात आहे. महाराज सर्वसामान्य माणसामध्ये, महाराजांना ओळखायला शिका. महाराज चराचरामध्ये आहे. नामस्मरण हेच शाश्वत आहे.